येस, नमस्कार राम सर, आपला परिचय द्यायचा आहे.
नमस्कार सर, गुड मॉर्निंग. मी राम गाडे, आंबेजोगाईवरून आहे.
येस, बाय बॅकग्राऊंड काय करता राम सर आपण?
सर, मी ड्रायव्हिंग करतो आणि प्लस शेती.
ड्रायव्हिंग करता प्लस शेती करता. येस, आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत कधी जोडला गेलाय आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता?
सर, मला आता जानेवारीमध्ये 1 वर्ष झालं कंप्लीट. मला वजन वाढवायचं होतं, खूप प्रॉब्लेम होते वजन वाढत नसल्यामुळे.
ओके, वजन वाढवण्यासाठी जॉईन झाले होते आणि खूप सारे चॅलेंजेस घेऊन आले होते. ओके, काय काय प्रॉब्लेम होते वजन कमी असल्यामुळं?
सर, तब्बल 13 वर्षापासून वजन कमी होतं. ज्यावेळेस ड्रायव्हिंग आल्यापासून वजन कमी असल्यामुळे एकतर अशक्तपणा येत होता, कुठल्याही कामात मन लागत नव्हतं, चिडचिडपणा जास्त येत होता आणि झोप जास्त येत होती. म्हणजे ड्रायव्हिंग करता वेळेसही असं वाटत होतं की आपल्यात अशक्तपणा असल्यामुळे आपण कधी झोपू हे सांगू शकत नाही. त्याच्यामुळे खूप जास्त मनामध्ये हे होतं.
येस, म्हणजे चिडचिडेपणा जास्तीचा होत होता.
Yes sir.
Yes. तर मग या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडले होते त्या दिवशी किती वजन होतं?
Sir, 51 kilo.
51 kilo weight होतं. ओके, आणि आज मग किती महिने झाला आपल्याला जॉईन होऊन?
1 वर्ष झालं सर कंप्लीट.
1 वर्ष झालं. तर काय बदल झालाय मग त्याच्यामध्ये तुमच्या आताच्या वेटमध्ये आणि पहिल्या वेट?
तर सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये माझं 10 किलो वजन वाढलेलं आहे सर.
सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये आपलं 10 kg weight वाढलेलं आहे. वाव, प्रथमतः खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
हो सर.
खूप जबरदस्त. सुरुवातीच्या 3 महिन्यात 10 kg weight वाढले असं सर सांगताय. तर नक्कीच आपण जाणून घेणार आहोत त्यांच्यामधल्या या बदलाचं राज आणि त्यांचा बदल हा आपण फोटोच्या स्वरूपामध्ये सुद्धा पाहणार आहोत. त्यामुळे पाहूया. सर, हे वजन वाढलं हे खरं आहे, परंतु त्याबरोबर एक्स्ट्राचे बेनिफिट काय मिळाले आपल्याला?
सर, एनर्जी खूप वाढली शरीरामध्ये, चिडचिडपणा कमी झाला आणि थकवा कसा आहे ते आता जाणवतच नाहीये बिलकुलही.
ओके, म्हणजे एनर्जी वाढली, थकवा कमी झाला. येस, नक्कीच खूप सुंदर असे ट्रान्सफॉर्मेशन झालेले आपण पाहिले.
Yes sir.
तर त्यांचा आपण बिफोर आफ्टर पाहूया. येस, या ठिकाणी राम सर आहेत. हे अशा पद्धतीने दिसत होते. 52 kg weight वरती होते राम सर. बरोबर आहे Ram sir?
Yes sir, yes sir.
खूपच विकनेस असल्यासारखं शरीर दिसत होतं सर. आणि आज अमेझिंग तुम्ही स्वतः 61.5. का याच्यापेक्षा जास्त वाढले आता काही?
आता झालंय सर 63 किलो, काल मोजलंय.
ओके, म्हणजे अजून 1-1.5 किलो वेट वाढले.
हो सर.
नक्कीच, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. हा सर्व बदल होण्याचं मुख्य कारण काय वाटतं बरं राम सर?
सर, 20% वर्कआउट, 80% सकस संतुलित आणि आहार आणि कोचचं मार्गदर्शन खूप महत्वाचं आहे सर. त्याच्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. कारण भलेही आपल्याकडे आहार आहे, आपण वर्कआउट करतोय, पण का कसं घ्यायचंय, कसं खायचंय, आपला आहार मार्गदर्शनच नाहीये, तर आपण त्या कोच शिवाय किंवा आपल्या गुरुशिवाय काहीच करू शकत नाही. हे खूप महत्वाचं आहे.
येस, नक्कीच. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि जगातील नंबर 1 सगळ्यात संतुलित आहार कोचचं योग्य असं मार्गदर्शन घेतलंय असं सांगतायत आणि दररोज वर्कआउट सुद्धा करावा लागतो. बऱ्याचशा व्यक्तींचं कन्फ्युजन आहे, मग माझं वजन वाढवायचं, मग व्यायाम करणं गरजेचं आहे का नाही? कारण व्यायाम हा करावा तर वजन कमी करणार आहे असा बऱ्याचशा व्यक्तींचा मानस असतो. तर असं नाही बॉस, व्यायाम हा वेट वाढवण्यासाठी सुद्धा करणं गरजेचं असतं आणि तो राम गाडे सरांनी केलाय. आणि त्यांनी व्यायाम केला, 20%, 80% आहाराचं नियोजन केलं आणि 100% कोचचं गायडन्स घेतलं आणि 3 महिन्यात 11 किलोचा अमेझिंग वेट गेन केलाय. आणि हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you Ram sir, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल आणि आपल्याला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. असंच हेल्दी.